मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, नरेंद्र मोदी यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि नरेंद्र मोदींना पंच्याहत्तराव्या वर्षी राजीनामा द्यावा असं मोहन भागवत यांचं मत आहे. परंतु नरेंद्र मोदी राजीनामा देणार नाहीत, उलट मोहन भागवतलाच हटवतील आणि भारतीय जनता पक्षावरती कब्जा करतील. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती. नरेंद्र मोदी हे गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. म्हणजे जसं की गुजरातचं मुख्यमंत्री म्हणून त्यांनी वीस वर्षे काम पाहिलेलं आहे. त्याचबरोबर ते त्यानंतर बघा जवळपास सलग तिसरी टर्म आता भारताचे पंतप्रधान प्रधानमंत्री म्हणून आहेत. आता नरेंद्र मोदी यांचं जीवन हे ऐशोआरामाचं जीवन झालेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी देशाचा पंतप्रधान होताना पूर्ण भारतीय जनता पक्षामध्ये कब्जा हा नरेंद्र मोदी यांचा आहे. अमित शहा आणि नरेंद्र मोदी या दोघांची जोडी आहे. त्यांनी अनेक विरोधक जे त्यांच्या त्यांचे होते, जसं अरुण जेटली असतील, सुषमा स्वराज असतील, नितीन गडकरी, अशा अनेक विरोधकांचं खच्चीकरण मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. म्हणजे काहींना तर उमेदवारी देखील दिली नाही, खासदार म्हणून देखील त्यांना निवडून आणलेलं नाही. जे जे विरोधक होते पंतप्रधान पदाचे, जे जे दावेदार होते त्या सर्वांना नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी सगळ्यांचं खच्चीकरण केले आणि त्यांना राजकारणामधून संपवलेलं आहे. सगळ्यात अगोदरचे जे पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये असलेले लालकृष्ण अडवाणी, लालकृष्ण अडवाणीचं संघानं खच्चीकरण केलं आणि लालकृष्ण अडवाणीला तिकीट देखील देऊ दिलं नाही. त्यानंतर मात्र बघा, ही रंगाविल्लाची जोडी, जसं म्हणतात विरोधक टीका करत असताना रंगाविल्लाची जोडी आहे अमित शहा आणि नरेंद्र मोदी, प्रधानमंत्री आणि गृहमंत्री. म्हणजे जसं एकोणीसशे पंच्याण्णव ला लालकृष्ण अडवाणी आणि अटल बिहारी वाजपेयी यांची जोडी जी होती तीच जोडी म्हणायचं, तशीच जोडी काहीशी आहे. परंतु जो माणूस देशाचा गृहमंत्री झालाय तो देशाचा कधीच प्रधानमंत्री झालेला नाही. म्हणजे अटल बिहारी वाजपेयी हे देशाचे पंतप्रधान झाले आणि लालकृष्ण अडवाणी हे गृहमंत्री झाले, परंतु त्यांना पंतप्रधान पुन्हा होता आलेलं नाही. तसंच काहीसं आता दिसतंय, नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत आणि गृहमंत्री म्हणून अमित शहा आहेत, परंतु अमित शहा यांना पंतप्रधान होता येणार नाही असं एकंदरीत दिसते. आता बघा, जर नरेंद्र मोदी गेले तर तीन नावं चर्चेचे चर्चेत येतात, ते म्हणजे एक नितीन गडकरी, अमित शहा आणि योगी आदित्यनाथ. जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. अशी तीन नावं प्रामुख्याने चर्चेमध्ये येत असतात. तर ही नावं जरी चर्चेत आली तरी या नावांपैकी कुणाचाही प्रधानमंत्री म्हणून समावेश होणार नाही असं एकंदरीत चित्र आपल्याला दिसतंय. बघा, संघाचे जे संघ चालक आहेत मोहन भागवत यांनी परवा दिवशी विधान केलेलं आहे की पंच्याहत्तर वर्ष झाले की आपण रिटायर झालं पाहिजे, दुसरं काहीतरी केलं पाहिजे, इतरांना संधी दिली पाहिजे. परंतु हे सूचक विधान अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी एवढं गांभीर्याने घेतलेलं आहे की सध्या मोहन भागवत यांनाच या पदावरून हटवण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. म्हणजे नरेंद्र मोदी तर या पदावरून हटणार नाहीत असं यातून एकंदरीत दिसतंय. आता सप्टेंबरमध्ये नरेंद्र मोदी यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे सप्टेंबरमध्ये नरेंद्र मोदी यांना राजीनामा द्यावा लागणार आहे. म्हणजे आणखी दोन महिन्याने, म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आता जून जुलै महिना चालू आहे, जून ऑगस्ट चालू, म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन महिने राहिलेले आहेत. परंतु दोन महिन्यामध्ये यांनी दोन हजार चौदाला जो पदभार प्रधानमंत्री म्हणून स्वीकारला आणि त्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाचे जे जे राष्ट्रीय अध्यक्ष झाले, जसं जे पी नड्डा, अमित शहा हे जे राष्ट्रीय अध्यक्ष झाले, हे सगळे नरेंद्र मोदी यांच्या फेवर मधले आणि जवळची माणसं राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून झाले. आता जरी भारतीय जनता पक्षाचं जे पण राष्ट्र राष्ट्रीय अध्यक्ष तसंच राज्या राज्यांचे जे प्रदेश अध्यक्ष, प्रभारी, ही जी सगळी बॉडी आहे ही जवळपास ऐंशी टक्के ते नव्वद टक्के ही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विचाराची आहे. शंभर टक्के म्हणायला देखील हरकत नाही. नामधारी आर एस एस ची काही लोक घेतलेली आहेत, बाकी सगळे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचेच लोक आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्षावरती सहजासहजी कब्जा टाकणं हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना सोपं झालेलं आहे. मग आता बघा, नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर त्यांना जी ऐशोआरामामध्ये जीवन जगायची जी सवय लागलेली आहे, ही सवय कुठंतरी पंतप्रधान पदाचं पद गेल्यानंतर मोडेल आणि पुन्हा काहीच भेटणार नाही. परंतु नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे गुजरात मधल्या दंगलीचे देखील मास्टर माइंड आहेत, त्यामुळेच त्यांना रंगाबिल्लाची जोडी असं म्हटलं जातं, म्हणजे विरोधक जे टीका करतात ते. आणि हे सहजासहजी पंतप्रधान पद सोडतील असं देखील शक्यता कमी आहे. संघानं किती जरी दबाव आणला तरी संघाला देखील ते आपल्या कब्जामध्ये घेतील, ताब्यामध्ये घेतील असं काहीसं चित्र आता सध्या तरी दिसतंय. त्याच्यामुळं नरेंद्र मोदी नहीं हटेगा हे जे वाक्य आहे ते एकदम सही आणि खरं वाक्य ठरताना आपल्याला दिसतंय. म्हणजे काही जरी झालं तरी मैं प्रधानमंत्री का इस्तीफा नहीं दूंगा, मैं नहीं हटूंगा असं नरेंद्र मोदीचं एक वृद्ध वाक्य आता सध्या जोरदार चर्चेत आलेलं आहे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.